मी आलो आहे आत्ता रत्नागिरी पावस मार्गावरील कोळंबे या गावामध्ये सुरू झालेल्या परशुराम ट्रस्ट म्हणून एक ट्रस्ट आहे, त्यांच्या परशुराम सेवा संघ संचालित आनंद घर या वृद्धाश्रमाची तुम्हाला माहिती देणार आहे. आता हा असा हा आहे आणि हा इकडे असा हा विस्तीर्ण परिसर आहे. आजूबाजूला वस्ती पण आहे इथे. या इथे समोर दामल्यांचं घर आहे, म्हणजे असा कुठेतरी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर आहे यांचा, म्हणजे आता इथे दिसतो आहे आणि तो फक्त यांच्यासाठीच आहे. हे अगदी स्टँडर्ड काम आहे सगळं. गाडी दारात येते. आपण आता बघूया आनंदघरमध्ये आपल्याला कोण भेटतंय आणि आपल्याला काय माहिती मिळते ती. तर आता मी पोचलो आहे आनंद घर, कोळंबे, रत्नागिरी, श्री परशुराम सेवा संघ संचालित. हे रजिस्टर्ड ट्रस्ट आहे आणि त्याचा पत्ता नंदादीप दुसरा मधला सेनापती बापट मार्ग, दादर, म्हणजे मुंबईची मंडळी आहेत, त्यांनी हा सुरू केलेला आहे. आपण आता ह्याची माहिती घेऊया. या इथे हे किती सुंदर प्रवेशद्वार आहे. म्हणजे वृद्धाश्रम आपण जे पाहतो त्याच्यापेक्षा हे एक चांगल्या वातावरणामधला हा वृद्धाश्रम इथे दिसतो आहे. आणि ही जमीनसुद्धा इथे त्यांना बक्षीसपत्राने मिळालेली आहे 13 जुलै 15ला आणि 18 साली विक्रम गोखले यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. ही आहे गणेशाची इथे ही मूर्ती आहे दर्शनीच. आणि या ठिकाणी ज्यांच्या नावाने हा संघ आहे त्या भगवान परशुरामांचा हा एक सुंदर विग्रह या ठिकाणी आहे. शापादपि शरादपि असं म्हटलं जातं ते भगवान परशुराम. हा या ठिकाणी असलेला हा प्रशस्त हॉल आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वांना एकत्र येण्यासाठी हा पूर्णपणे मोकळा हॉल आहे. आणि या ठिकाणी हे लीला केशव म्हणजे या ठिकाणी कार्यालय आहे. हे या वृद्धाश्रमापुरतं मर्यादित कार्यालय आहे. या इथलं कामकाज बघणारे केळकर मी त्यांना विनंती करतो की मला जरा थोडी या वृद्धाश्रमामध्ये काय काय सुविधा आहेत त्याची जरा माहिती द्या. हा इथे आम्हाला प्रशस्त हॉल दिसलेलाच आहे,
हा डायनिंग हॉल आहे. सगळ्या वृद्धांचं जेवण खाण ह्या इथे होतं.
डायनिंग हॉल आहे. ओके.
हे टेबल खुर्ची लावलेली आहे. ह्या बाजूला इथे बेसिन्स पण आम्ही अरेंज केलेले आहेत हात धुवायला, पण त्यांची उंची मुद्दाम कमी ठेवलेली आहे की त्यांचा वृद्धत्वाचा विचार करून या सगळ्या सोयी केलेल्या आहेत.
हां.
त्या इथे कॉमन संडास बाथरूम आहे, ते हँडिकॅपला व्हीलचेअर घेऊन आत जाऊन सगळं त्यांना वापरता येईल अशा पद्धतीने ते ठेवलेलं आहे.
ओके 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 ओके. म्हणजे व्हीलचेअर आतमध्ये जाण्यासारखं हे इथे टॉयलेट बाथरूम आहे.
व्हीलचेअर आत जाण्यासारखं.
म्हणजे वृद्धांचा पुरेपूर विचार या ठिकाणी केलेला आहे. हे इथं प्रशस्त किचन आहे आणि
नवीन ॲडव्हान्स किचन ओट्याची जी सिस्टीम असते, म्हणजे आपलं गॅस शेगडी, ती नवीन ॲडव्हान्स पद्धतीची आणलेली आहे.
हां हां ओके. हां.
तर बाकी लागणारी सगळी स्वयंपाकाची भांडी किंवा हे ठेवायला रॅक, फ्रीज आहे.
फ्रीज आहेत 2 2 3 3. भाज्या भरपूर आणून ठेवलेल्या आहेत.
आता जे सामान आलेलं आहे सगळं ते आता हळूहळू लावत आपण.
<laughs> ओके. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हा इथे पिण्याच्या पाण्यासाठी ॲक्वागार्डचा फिल्टर हा इथे बाहेरच लावलेला आहे.
काका नमस्कार.
आपण आलो इथे या इथल्या मंडळींना भेटायला आणि ही खोली पाहायला.
नमस्कार.
नमस्कार आजोबा, काय नाव आपलं?
माझं नाव मुकुंद केशव पराडकर, राहणार आंबेड खुर्द, वय 93.
93 वय.
84पर्यंत RSSचं काम केलं
अच्छा,
आणि गावागावात जाऊन ते काम करायचं.
सेवा कार्य करायचं.
हां.
आणि आता तुमची सेवा इथे व्यवस्थित होते का?
इथे नाव आहे आनंद घर.
हां.
त्याप्रमाणे इथली सर्व माणसं आनंदी आहेत.
वा.
जेवण आनंदाच्या वरतं आहे.
हां.
जेवताना घरच्या बायकोची सुद्धा आठवण येत नाही हो. गेली 20 वर्षापूर्वी गेली माझी बायको, पण इथे जे जेवण देतात त्याची आठवण होते मला.
<laughs> हां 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 हां.
फार आनंद, फार.
म्हणजे 20 वर्ष तुमच्या सौभाग्यवती तुम्हाला सोडून पुढे गेल्या.
हो.
अरे बापरे, ठीक आहे. म्हणजे आता इथे तुमची सगळी व्यवस्था त्यामुळे अगदी घरच्यासारखी पूर्ण व्यवस्था होते असं तुमचं म्हणणं आहे.
अगदी इथे जे कपल आहे ते कपल म्हणजे माझा मुलगा मुलगी
हां हां हां.
तर मी मानतो,
मुलगा आणि मुलगीसारखंच आहे, सून नाही, मुलगीसारखी.
सून नाही.
त्यामुळे आनंदामध्येच राहायचं आणि आनंद घरातच राहायचं.
हो. म्हणून मी आशीर्वाद मी स्वतः तयार केला आणि तो देतो आणि तो प्रसिद्ध झाला.
हां.
आनंदी रहा, आनंद द्या आणि आनंद घ्या.
बस, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे
चोहीकडे बाल ठोंबरे, बालकवी ठोंबरे
ठोंबरे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता तुम्ही इथे आता तुमच्या खोलीत तुमच्याबरोबर आणखीन एक कोणीतरी असेल ना?
आहेत. गदरे गदरे, त्यांचा मला काही त्रास होत नाही.
गद्रे. अच्छा,
माझा त्यांना होत असेल तर मला माहीत नाही.
<laughs> तुमचाच होत असेल. <laughs> गजरे काका, काय आजोबांचा त्रास होतो का तुम्हाला?
अजिबात नाही.
अजिबात नाही. सोबत चांगली मिळाली.
उत्तम सोबत आहे आजोबांची.
बरं, मला आता केळकर तुम्ही इथे आहात, जरा पुढे याल जरा इथे. मला असं सांगा की ह्या इथे दोघं जण एकत्र राहतात एका खोलीमध्ये या, बरोबर?
बरोबर.
खोली आहे प्रशस्त, तिला खिडकी 350 स्क्वेअर फुटाची खोली, त्याच्यामध्ये 2 कपाटं आहेत आणि पण ती टॉयलेट पण 2 कशाला केलेली?
350 स्क्वेअर फुटाची खोली आहे. 2 कपाटं, 2 बेड. हा, टॉयलेट 2 याच्यासाठी केलेत की वृद्धांना जर एका वेळेला कोण एंगेज असेल त्याने बाथरूम केलेलं तर दुसऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येकासाठी एक एक
हां हां हां. म्हणजे एका रूमला 2 टॉयलेट्स.
हो हो हो.
2 टॉयलेट, एका रूममध्ये 2 वृद्ध,
आणि ती चांगलं केले, हे खरोखरच चांगलं केलं.
हां,
म्हणजे गैरसोय होऊ नये या उद्देशातून केलेलं आहे.
म्हणजे एका वेळेला दोघांची अडचण होऊ नये, वाट बघायला लागू नये.
हां हां हां.
बरोबर आहे, कारण नॅचरल कॉल आहे तो ह्या वयामध्ये थांबवता येत नाही,
बरोबर.
आणि माझे कपडे ज्यांना माहिती झाले की हे परडकरांचे कपडे आहेत, ते त्यांच्या कॉटवर येणार उद्याचे धुतलेले कपडे घड्या घालून.
पटकन जावं लागतं. हां, होय ना? ओके.
आणि सकाळी जाताना शेवटचा टॉवेल टाकेपर्यंत थांबतात आणि मग घेऊन जातात कपडे.
हां,
म्हणजे आम्हाला काही त्याच्यापासून त्रास नाही.
घाई नाही, घाई नाही कसली. आणि तुमचं आटपेपर्यंत थांबतात.
हो.
ओके. इथे अशा स्वतंत्र खोल्या आहेत आणि सगळीकडे ट्विन ऑक्युपन्सी आहे. आणि महालक्ष्मी आशिष महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट विलेपार्ले मुंबई इथे रघुनाथ सीताराम आणि मालती रघुनाथ दामले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ असे विविध कक्ष आहेत. प्रत्येक कक्षामध्ये दोघांची सोय आहे फक्त, आणि या दोघांना स्वतंत्र टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे. इतकी व्यवस्थित सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या सुविधा आहेत. आणि या इथे बेड रिडनसुद्धा इथे मंडळी आहेत पूर्णपणे. बेड रिडन म्हणजे त्यांच्याकडे कायम कंटिन्युअस मॉनिटरिंग लागतं, अशी मंडळी देखील या ठिकाणी आहेत. आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या नर्स आणि वैद्यकीय सुविधा गरजेप्रमाणे उपलब्ध करून देतात.
काय सुद्धा नाही, सगळे मस्त आहात तुम्ही, काही होत नाहीये. का हो?
आता वर जात नाही.
अच्छा,
त्यांच्यासारखी माणसं असतात.
नाही नाही, सगळं छान होणार.
वेणी घालता येत नाही.
हो, पण मग वेणी वगैरे घालायला यांना सांगायचं ना, आपल्याकडे लोक आहेत की नाही, ती करणार. तुम्हाला काही होत नाही, तुम्ही एकदम ठणठणीत आहात. काय
आणि
त्यांनी मनातच घेतलं जाईल जरा.
तुम्ही आलात तेव्हा किती छान होता, आणि तुमचा नातू सगळं व्यवस्थित करतोय तुमचं, समजलं? कुठेही तुम्हाला असं मनात आणू नका हे. आता ह्या कशा अजूनही बॅडमिंटन खेळायला तयार आहेत, मग मला काही होत नाही.
नाही, ते जर ते फिरत होते, पण आता मला फिरवतच नाही अजिबात.
हां, थोडं थोडं फिरायचं हळूहळू.
काय दोन चार खेपा मारते मी इथल्या इथे.
होय ना? मग मग कसे आमचे आता सांधे दुखत आहेत. तुमचं वय किती, माझं वय किती सांगा? माझं 55 वय.
आई आणि बरी आहे.
आई बरी आहे, आई बरी.
घरी कधी गेले?
घरी आता एवढ्यात नाही गेलो आहे, कारण आता जाऊन आधी सगळं आटपणार आहे, मग बघूया. पण तुम्ही छान राहा बरं आधी, अशा आजारासारखं राहू नका. हां, मी त्या हिला सांगतो स्नेहाला बिहाला, वेणी बिणी व्यवस्थित घालाय, असे केस बीस नको सोडू जरा. आज केस धुतलेत म्हणून नाही घातले.
हो.
तुम्हाला वाटलं ना कोण ऐकत नाही, मला सांगा तुम्ही लगेच. फक्त आमची सगळी मुलं चांगली आहेत, ऐकतात, काळजी घेतात, कोणी असं म्हणणार नाही तुम्हाला, कळलं? तुम्ही फक्त म्हणा मी चांगली आहे. आम्हाला सांगा मला जरा देवळात जाऊन यायचं आहे, पावसला घेऊन जा, असं सांगा.
कोण नाही राहत.
तुम्ही सांगितलं आम्ही यांना पावसला एकदा देवळात घेऊन जा.
नाही.
ते बघा माझ्या पुढे इकडे. हां, तुम्ही सांगा त्याला मी चांगली आहे, चालत धडधकट जाणार आहे आणि येणार आहे. आम्ही यांना घेऊन जायचं. हां,
आवाज एकदा आणि गोळपेला एक.
गोल्फेला जायचं आहे ना, तुम्ही म्हणाल तिकडे घेऊन जाईल, पण तुम्ही स्वतः आधी चांगले राहा, काळजी करू नका. हां, तो घेऊन जाईल तुम्हाला, घेऊन घ्या माझ्याकडे. हां चालेल. हां,
कोळशाला जायचंय ना?
नाही नाही बोलताय.
नमस्कार नेने साहेब.
बोला.
आज आम्ही मुद्दाम तुमचा परशुराम सेवा संघाचं हे आनंद घर बघायला आलो. मनामध्ये मुळामध्ये अशी एक संकल्पना विचार आला की कोळंब्यासारख्या गावामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये, त्याला पाऊस सोडला असता तरी सुद्धा ते थोडं आतच आहे, तिथे आपण अशा प्रकारची एक सुविधा सुरू करावी, आनंदघर सुरू करावं, हा विचार तुमच्या मनात का आला आणि त्याला कसं काय मूर्त रूप आलं हे जरा मला थोडक्यात सांगाल का?
नक्कीच. आम्ही चितपावन संघ रत्नागिरीमध्ये एक मीटिंग घेतली होती की ज्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की रत्नागिरी शहरामध्ये जे आपले चितपावन बंधू भगिनी राहतात त्या सगळ्यांची मुलं आयदर मुंबईत, पुण्यात किंवा परदेशात जात आहेत. अशा लोकांना इथे मोठमोठ्याने घरं आहेत त्यांची, पण माणसं कामाला मिळत नाही आहेत.
आणि कुठेतरी असं होत होतं की त्यांना ही गरज वाटत होती. म्हणजे पूर्वीच्या काळी वृद्धाश्रम हा प्रकार असा होता की सासूला किंवा सुनेला एकमेकांचं पटायचं नाही म्हणून ठेवायचं, म्हणून आम्ही याला वृद्धाश्रम नाही म्हणत, याला आम्ही आनंदघर असं नाव दिलंय.
बरोबर, म्हणून मी वृद्धाश्रम हा शब्दच वापरला नाही.
हां हां, की आनंद घर आम्ही यासाठी ठरवलं की सगळ्या ज्या सिनियर सिटीजन्स आहेत त्या सगळ्यांची संध्याकाळ आयुष्यातली ही आनंदात जावी या हेतूनी. आणि आमच्या असं लक्षात आलं की त्या लोकांना ह्याची गरज आहे आणि पुढे जाऊन हे खूप होणार आहे. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये सुद्धा आमची मुलं पुढे परदेशात जातात आणि आईवडील एकटे असतात आणि त्या लोकांना परदेशात जाऊन राहणं हे काही तितकंसं रुचत नाही. एखाद महिना जाणं ठीक आहे, पण कायमस्वरूपी ते जाऊ शकत नाही. अशा वेळेला त्यांना इथे काहीतरी अशी सुविधा असणं आणि त्या मुलांना सुद्धा तिकडे परदेशी राहणाऱ्या आपल्या आईबाबांची कोणीतरी स्वतःहून काळजी घेणारं जर असेल तर अशा प्रकारचं एखादं त्यांचं स्वतःचं घर असावं या हेतूने आम्ही याची निर्मिती करायचं ठरवलं. दुसरी गोष्ट की बऱ्याच मंडळींना कोकणसारखा निसर्ग किंवा मोकळी जागा किंवा शुद्ध हवा हे प्रकल्प हवे होते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की मुंबई पुण्याजवळ हे करताना जागेची अडचण किंवा पैशांच्या किमती ह्या जागेच्या किमती ह्या खूप जास्त होत्या. मग ह्या वेळेला आम्ही फिरत फिरत जेव्हा इथे आलो आणि समोर दामले आहेत ते आणि लेले म्हणून होते, त्यांनी आम्हाला ही जागा दाखवली. मग आम्ही 4 मित्रांनी मिळून ही जागा 4 एकर विकत घेतली आणि घेतानाच ठरवलं होतं की यातली 1 एकर जागा आपण बक्षीसपत्र करून संस्थेच्या नावाने करायची आणि तिथे हे आनंदघर प्रकल्प उभा करायचा. त्याप्रमाणे 2012 साली आम्ही जागा विकत घेतली, रजिस्ट्रेशन केलं. पुढचे 5 वर्ष फेऱ्या मारून आम्ही ती NA केली. मग 1 एकरचा तुकडा पाडला. मग त्यानंतर आम्ही ती संस्थेला 1 एकर बक्षीसपत्र करून दिली. त्यानंतर मग आम्ही महाराष्ट्रभर फिरून यासाठी 2 ते 2.5 कोटी रुपये डोनेशन जमवलं की ज्या लोकांनी आम्हाला सगळ्यांनी भरभरून मदत केली.
अच्छा.
म्हणजे इथं मुद्दाम आवर्जून उल्लेख करावा वाटेल मला स्वर्गीय विक्रमजी गोखले जे ॲक्टर होते, पण त्यांचा ह्याला एवढा पाठिंबा होता की आम्ही जेव्हा जेव्हा पुण्यात वर्गणी मागायला जायचो तेव्हा देणगी मागायला जायचो तेव्हा ते स्वतः आमच्याबरोबर गाडीने फिरायचे. तसंच अनिल गानू सर पुण्याचे, की ज्यांनी ही परशुरामाची मूर्ती तुम्ही पाहताय ही इथं स्वतःहून डोनेट केली आणि ज्यांनी दापोलीला बुरुंडीला पृथ्वीवरचा परशुराम हे केला, त्या अनिल काका आणि कुमार काका लिमये म्हणजे GY Limaye chartered accountant पुण्याचे, या तिघांनी इतकी मेहनत करून आम्हाला प्रत्येक चांगल्या ठिकाणी नेलं आणि लोकांना विश्वास दिला की ही मंडळी खूप चांगलं काम करतायत आणि विश्वासू आहेत. त्यामुळे आम्ही हे 2 कोटी रुपये जमवू शकलो आणि हे उभारू शकलो.
TV आहे, पुस्तकं आहेत वाचायला, पण वाचायला आता काय ह्या वयामध्ये काही जमत नाही.
नाही जमत नाही इतकं, म्हणजे त्रास होतो आता. 80 वय आहे.
80 वय आहे.
हो.
अहो, अजून आपलं आपलं आपण करताय सगळं.
संपूर्ण सगळं घरात करत होते सगळं, दिवाळीचं सामानापासून सगळं.
हां हां हां
प्रश्न नव्हता काहीच. शारीरिक हे काहीच नाही आहे, पण हे दुःखाचा एकदम डोंगर कोसळला.
हां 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 हां
मिस्टर माझे बडोदा डेअरीला होते, स्टेनो होते, BCom होते स्टेनो.
हां हां हां.
ते म्हणजे वयाप्रमाणे गेले आता, वयाप्रमाणे सगळं होतच गेलं.
बरोबर.
म्हटलं आता कोणा आहे, आई इथेच आहे जवळ, कांदिवलीला आहे, ब्लॉक आहे त्यांचा 5 खोल्यांचा.
हां.
काय आता काय बदललं आहे की काय, दुसरं शेजारचंच गाव घेतलं आहे. तिथे पूर्वी कांदिवलीला होता.
हां.
आता माझी भावजय आहे, सून आहे, तो भाऊही वारला.
हां.
तिची मुलगी आहे, आणखीन आई आहे, तिघीजणी आहेत.
तुम्हाला स्वतःला मुलगा मुलगी काय?
काही नाही, दोन्ही वेळा हे झालेलं आहे, त्यामुळे काहीच नाही.
काय नाही. ठीक आहे. आता काय परमेश्वराची योजना असेल त्याप्रमाणे काढायचं.
तो आहे.
हो.
बाकी शक्यतो कोणाला आपल्यापासून त्रास होऊ नये, बस कोणावर भार पडू नये, इथपर्यंत मिस्टरांनी ठेवलं आहे.
हां.
म्हणजे प्रश्न नाही त्याचाही.
बरोबर.
बाबा कोणाकडे मागायचं आहे ही नाही. म्हणजे वडीलहीच हे होते बाबा
आजी बॅडमिंटनपटू होत्या.
कॉलेजला.
कॉलेजला असताना बॅडमिंटनपटू होतात?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ कॉलेजला. अच्छा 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 अच्छा.
कोणी बोलणार नाही. हां, जेवण झालं व्यवस्थित? हां, सावकाश जा. नमस्कार, संतोष नेने, आनंद घर, कोळंबे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की इथं राहण्याची व्यवस्था कशी आहे किंवा काय, तर आत्ताच्या घडीला आमच्याकडे 10 रूम्सची व्यवस्था आहे. 10 रूममध्ये प्रत्येकी 2 मंडळी राहू शकतात. आतमध्ये दोघांसाठी वेगवेगळ्या सुविधा आहेत. इथे आपण मेडिकल सुविधा दिलेल्या आहेत. इथे आपल्याकडे 24/7 सिक्युरिटी गार्ड्स आहेत. हा संपूर्ण एरिया CCTVच्या निगराणीखाली आहे. सगळ्यात उत्कृष्ट अशा स्टेट टू आर्ट इलेक्ट्रिसिटी सगळीकडे आपण लावलेल्या आहेत, ज्याला इन्व्हर्टर आहे आणि एक मोठं मॉडेल आहे. त्याशिवाय इथं लाईट, जर सोमवारचे लाईट नसते, इलेक्ट्रिसिटी नसते, त्यासाठी 40 kVAचा जनरेटर इथे लावलेला आहे आपण. आणि ही संपूर्ण वास्तू आपल्याला साधारण एक 2 ते 2.5 कोटी रुपये हे बांधायला खर्च आला आहे. आणि जनरेटरचं साधारण महिन्याचं बिल आपल्याला एक 30 ते 35 ते 40 हजारपर्यंत जातं. जेव्हा जेव्हा लाईट नसतो तेव्हा आपण जनरेटरवर वापरतो आणि ऑटो जनरेटर होतो. त्याच्यानंतर ह्या रूम जेव्हा आपण बांधल्या किंवा त्याच्यामागची संकल्पनाच हीच होती की लोकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा द्याव्यात. कोकणामध्ये लोकांची स्टाफ मिळण्याची व्यवस्था हे असते, त्यामुळे इथे आपल्याला जर 4 व्यक्ती हव्या असतील तर आपल्याला 8 लोकं ठेवायला लागतात, कारण आपण आपल्याकडे रेग्युलर राहणारी लोकं शिवाय बेडरिडन लोकं अशी सगळ्या प्रकारची मंडळी घेतो. आपल्याकडे 24 तास एक नर्स इथे स्टेशन असते. रोज एक डॉक्टर येऊन इथं सगळ्यांना रोजच्या रोज जाऊन तपासून जातात. ह्या सगळ्या ज्या एक्सपेन्सेस आहेत ह्या सगळ्या प्रचंड महाग पडतात किंवा जी फिक्स कॉस्ट आहे ती आम्हाला साधारण महिन्याला 2 ते 2.25 लाख रुपये खर्च आहे. आता 2 ते 2.25 लाख खर्च म्हटला तर आम्हाला पर हेड साधारण एक 35,000 तरी कमीत कमी घ्यायला हवेत, नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर चालवायचं म्हटलं तरी. पण आपण इथल्या कोकणातल्या लोकांची परिस्थिती पाहता 35,000 रुपये देणं कोणालाही शक्य नाही. आणि आमचा हेतू चॅरिटी असणं आणि लोकांना सुविधा देणं असल्यामुळे आम्ही फक्त 12-13 हजार रुपये त्याच्यामधून चार्ज करतो प्रत्येक माणसाला, की जे अगदी मिनिस्क्युअल आहेत. 13,000मध्ये त्यांचा सकाळचा चहा, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा नाश्ता, दुपारचं रात्रीचं जेवण आणि महिनाभर राहणं, या सगळ्या गोष्टी आपण करतो. त्याचबरोबर त्यांना रोज डॉक्टर येऊन तपासतात किंवा इमर्जन्सीमध्ये कुठल्याही प्रकारचं मेडिकल त्यांच्या औषधं त्यांना वेळच्या वेळी देणं यासाठी आपली जी नर्स आहे ती काम करते. तर या सगळ्या प्रकारामध्ये असं होतं की 13,000 हे जरी खूप कमी, खूपच कमी असतात, कारण ॲव्हरेज आपल्याला 30 ते 35 हजार हवेत. मग हा जो शॉर्टफॉल असतो तो आम्ही आमचे मित्र किंवा हितचिंतक यांच्याकडनं डोनेशन रूपी घेतो. तसंच काही जणांना 13,000 देखील थोडे जास्त वाटतात, त्यांच्याकडे काहीच पैसे नसतात किंवा त्यांचं नातेवाईक नसतं, कोणी मुलं बाळं नसतात. तर अशा लोकांसाठी सुद्धा आम्ही 2 रूम राखीव ठेवलेले आहेत की ज्यामध्ये त्यांना जितकं शक्य असेल, म्हणजे अगदी 2,000 1,000 जरी देणं शक्य असेल किंवा तेही शक्य नसेल तरी आम्ही अशा लोकांची व्यवस्था इथे करतो, त्याची पूर्ण माहिती घेतो, आमचे डॉक्टर पूर्ण तपासून घेतात आणि मग अशा लोकांसाठी आम्ही डोनेशनचं आवाहन करतो आणि आपल्यातले चांगले हितचिंतक त्या मंडळींसाठी दर महिन्याचं डोनेशन देतात आणि त्यांची आम्ही इथे योग्य सोय करतो. भविष्यामध्ये आपण हा जेव्हा प्रोजेक्ट सुरू केला तेव्हा आपल्याला टोटल इथे 20 लोकांची व्यवस्था 20 रूम बांधायच्या होत्या आणि साधारण 45 ते 50 लोकांची सोय होईल अशी व्यवस्था करायची होती. त्यासाठी किचनसुद्धा जर आपलं तुम्ही पाहिलं असेल अगोदर तर 400 स्क्वेअर फूटचं किचन आहे. शिवाय आपण इथं हँडिकॅप लोकांसाठी म्हणून सेपरेट टॉयलेट बांधलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जरी G+1 building असेल तरी आपल्याकडे स्ट्रेचर लिफ्ट आहे, which is a very big thing. कोकणामध्ये कुठेही हे नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे वायफाय एनेबल आहे पूर्ण, त्यामुळे इथल्या मंडळींना आपल्या मुलाबाळांशी, नातवंडांशी किंवा नातेवाईकांशी सहजपणे संपर्क करता येऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या कॅपिटल एक्सपेंडिचर इतक्या जास्त होत्या की त्यातून पण आमच्या सगळ्यांचा हेतू एकच होता की सर्व वृद्धांचा संध्याकाळ ही अतिशय आनंदात जावी. त्यामुळे जातीने आम्ही इथे दर 15 दिवसांनी 2-2 दिवस येऊन राहत असतो, पाहत असतो की सगळ्यांचं सगळं व्यवस्थित आहे ना. आणि ही जी संकल्पना होती ही आम्ही सुरू केली तेव्हा आम्ही महाराष्ट्रातल्या 15 ते 16 वेगवेगळ्या वृद्धाश्रमांना भेटी दिल्या आणि तिथे त्या लोकांशी बोललो की त्यांना काय काय सोयी अपेक्षित आहेत किंवा काय असेल तर त्यांना आवडेल, त्या सगळ्या सोयी घेऊन आपण ह्या इथं त्या सगळ्या कंप्लीट करायचा प्रयत्न केला की जेणेकरून सगळी मंडळी आनंदात राहावी. आणि सगळ्यात शेवटचं, इथे असणारा स्टाफ हा अतिशय प्रेमळ आणि अतिशय सृजनशील आहे. त्यामुळे त्याचा हेतूच हा आहे की इथल्या मंडळींच्या चेहऱ्यावर कायम हास्य असावं आणि आनंद घर हे नाव सार्थ व्हावं.
हा इथे वैद्यकीय कक्ष आहे आणि या इथल्या व्यवस्थापिका आहेत, व्यवस्थापिकाच ना? ओके.
आपल्याकडे डॉक्टर पोखरणकर यांची आपल्याकडे रोज व्हिजिट असते, रोज रोज येतात आपल्याकडे.
हां, रोज येतात?
त्याच्यानंतर आपल्याकडे नर्स 24 तास आहे,
हां, 24 तास आपल्याकडे नर्सही आहे.
नर्स आहे. त्याच्यानंतर Basic आपल्याला आता आपल्याकडे जे गेस्ट राहत आहेत, जे लोक आहेत, त्यांच्यासाठी लागणारे बेसिक सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत.
Very good. हां
अगदी इमर्जन्सी आली तर आपल्याकडे ऑक्सिजन मशीन आहे.
हां, ऑक्सिजन मशीन आहे, बेसिक सगळ्या इमर्जन्सीच्या गोष्टी आहेत.
हो, ऑक्सिजन मशीन आहे. हो, सगळं. त्यांना अगदी इमर्जन्सी सलाईन आपण इथेच लावतो, म्हणजे आपल्याला दवाखान्यात न्यायची वेळ येत नाही.
नर्स असल्यामुळे तुम्हाला त्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला सोप्या आहेत.
हो, सगळ्या गोष्टी सोयीच्या पडतात आम्हाला.
आणि डॉक्टर रोज येत आहेत, हे मोठं आहे, कारण इथे 80 वर्षाच्या वरची मला वाटतं इथे आत्ताच 4-5 माणसं मला दिसत आहेत.
रोज येतात. हो. आहेत आहेत. हो हो.
हो हो हो, ओके, चांगली व्यवस्था आहे आणि तुम्ही सेवाभावाने काम करता असं इथली सगळी मंडळी म्हणताय. तुमचे आभार आणि अभिनंदन, कारण एवढ्या अभिनंदन अशासाठी की एवढ्या सगळ्या आई किंवा वडिलांचं तुम्ही सेवा करायचं पुण्य मिळवताय, याच्यासाठी तुमचं अभिनंदन. धन्यवाद.